हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, तर तुम्हा सर्वांना पुन्हा एकदा आपल्या छोट्याशा ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे.
हा हॅलो नमस्कार मैत्रिणींनो,
आणि आपले ब्लॉग काही ब्लॉग काही येत नाहीत एवढ्यामध्ये कंटिन्यू, कारण काय होते काय माहिती, सारखंच तब्येत खराब होतीये.
लाईक कमेंट करा, शेअर करा,
तर आज पण सकाळी हॉस्पिटलला जाऊन आले. हे बघा डोळे ते कसे झालेत, आत्ताच झोपेतून थोडंसं झोपले होते, रेस्ट केला, थोडासा आराम केला, उठले आता. आणि बघा विशाल,
सबस्क्राईब लाईक कमेंट करा, शेअर करा.
विशालचं तेवढंच असतं, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा, काही नो काही नो असं बोलतो तो. आणि इकडं त्याचं खेळणं चालू आहे, तर मी तुम्हाला बॅक कॅमेराने दाखवते. ते बघा हे पसारा पसारा करून ठेवलाय तिकडं माझं शिवायचं. आज ते आज एवढं मशीनवरच आहे ना एवढं सगळं, हा हा एवढं सगळं मशीनवरचं आज काम आलंय.
गाडी खेळते मम्मी, गाडी खेळते.
काही साड्या आहेत पिको फॉलला आणि भरपूर सारे ब्लाऊज वगैरे आलेले आहेत. आणि काम तर पहिले पण भरपूर पडलेत. तर बघा खेळतोय तो. हाय कर विशाल.
लाईक कमेंट करा, शेअर करा, लाईक सबस्क्राईब करा.
हां, पहिले पण भरपूर सारे काम आहेत आणि पण तरी पण चालले तर, कारण की बरेचसे दिवस झाले जसे गणपती बसले का तसे काही ना काही दुखायला सुरू आहे. पहिलं पण थोडंफार दुखत होतं, कधी पित्त होतं तर कधी पोट दुखतंय, काही नो काही नो चालूच आहे. त्याच्यामुळं काय जसं बरं वाटेल तसं मी ब्लाऊज कटिंग स्टिचिंग करते, जास्त काही करत नाही एवढ्यामध्ये, कारण तब्येत बरी नसली तर काही मूड होत नाही ब्लाऊज शिवायचा. आणि मग त्याच्यावर दुसऱ्या चॅनलवर सुद्धा थोडासा गॅप पडला आहे व्हिडिओला पाच सहा दिवसाखाली, तर त्याच्यावर पण आता रेग्युलर व्हिडिओ टाकणार आहे आणि ह्याच्यावर पण टाकणार आहे.
हे बघ पिकी बॅग, माझ्या कपीची बॅग.
तर हे बघा काही तर बरेचसे दिवस झाले व्हिडिओ नव्हते ना आले, तर आता कंटिन्यू व्हिडिओ येतील, कारण इथं नवरात्राचं खूप आणि खूप उत्सव खूप छान असतो.
लास्ट लाईक कमेंट करा, शेअर करा.
तर मग थांब ना बोलू दे ना, हे मधी मधीच येतं असं काही ना काही चाललेलं असतं बोलायचं. आणि तर मग त्याचं पण मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि इथं खूप छान असं मोठं मंदिर आहे देवीचं, तर तिथं पण अशी मोठी यात्रा वगैरे पण भरते. तर आता नवरात्र सुरू होतं आहे आणि खूप म्हणजे असं कामाचा खूप लोड आहे, म्हणजे पहिला पण भरपूर आहेत कामं घरामध्ये आणि ब्लाऊज शिवायचे, आणि अजून पण नवरात्रामुळे आता ब्लाऊज नवीन नवीन चालूच आहे. तर जास्त काही मग व्हिडिओ शूट करणं होत नाही कामामुळं. तर विशालचे बघा हे कसे नखरे चाललेत. आणि हॅलो, आणि अजून काय, तर मी तुम्हाला आमचं दाखवते.
हॅलो
आमच्या घरामध्ये टी व्ही पण नाही आहे, आठ दिवस झालं, त्याच्यामुळे विशालची जास्त मस्ती मस्ती चालू आहे.
नमस्कार नमस्कार
आणि तर काय झालं, टी व्ही ना आमचा खराब झाला, तर आम्ही ते टी व्ही दुकानात देऊन वापस घेऊन दिला.
नमस्कार.
तर ते म्हटले की आम्हाला तुम्हाला आमच्या टी व्हीला घेऊन काही वर्ष झालेलं नव्हतं, तर ती ते आम्हाला परत बदलून देणार आहेत, दुसरा टी व्ही देणार आहेत. तर बघू आज मिळणार आहे ते संध्याकाळी, पण आज काय मिळतो का नाही काय माहिती. आठ दिवस झालं तसंच चाललं आहे, दोन दिवसांनी दोन दिवसांनी म्हणते ते. मला आला नाही वरतून त्या कंपनीचा, तर मी तुम्हाला दाखवते. तर इथं बघा, <laughs> इथं असतो ना ते, तिथं टी व्ही असतो ना, तर तिथं टी व्ही नाही आहे, तर त्याच्यामुळं मग विशालचे खेळणे बघा.
खेळणे खेळणे
तर मग विशालला काय मोबाईल बघतो तो, त्याच्यामुळं मग काय मला जास्त शूट करायला मोबाईल देत नाही.
इथं खाणे खेळणे इथं इथं खा
हां, खाली पण दाखवते.
आधी इथं इथं इथं.
हो बाळा, हो. तर आता मी थोडासा स्वयंपाक बनवणार आहे. आले मी किचनमध्ये आणि व्हिडिओला आपल्या जास्तीत जास्त लाईक शेअर सबस्क्राईब करत जा. चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. सबस्क्रायबर जास्त काही वाढत नाही, सबस्क्रायबर वाढले तर मग डेली व्हिडिओ येतील आणि सबस्क्रायबर वाढल्याचे वाढले ना तर व्हिडिओ बनवायला पण खूप छान वाटतं आणि म्हणजे मूड पण असतो व्हिडिओ बनवण्याचा. तर ठीक आहे, चला. तर इथं बघा गणपती बाप्पा गेलेत. मी मागच्या व्हिडिओमध्ये बरेच गणपती बाप्पा होते त्यावेळेस दाखवलं, पण आता गणपती बाप्पा गेलेत घरामध्ये, थोडंसं असं शांत शांत वाटते. चला तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.